नमस्कार मित्रांनो, श्रावणाच्या पवित्र महिन्यात आपले हार्दिक स्वागत आहे. आज मी आपणासाठी श्रावण सोमवार व्रताची एक अद्भुत आणि प्रेरणादायी कथा घेऊन आले आहे. कृपया ही कथा शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण म्हणतात की ही कथा पूर्ण श्रद्धेने ऐकल्यावर भोलेनाथांच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया श्रावण सोमवारची ही पवित्र कथा. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, पूर्वीची गोष्ट आहे. एका सुंदर नगरात एक श्रीमंत सावकार आपल्या पत्नीसह राहत होता. त्यांच्याकडे धन, दौलत, गाडी, घोडे, नोकर चाकर कशाचीही कमी नव्हती. तरी देखील त्या दाम्पत्याच्या आयुष्यात आनंद नव्हता, कारण देवाने त्यांना अजून अपत्य सुख दिले नव्हते. त्यांच्या अंगणात बाळाचे हास्य आणि किलबिलाट कधीच ऐकू येत नसे. म्हणून एवढा भरलेला संसार असूनही त्यांना आपले घर सुने वाटत होते. ते दोघे रोज देवळात जाऊन संतान प्राप्तीसाठी मनोभावे प्रार्थना करत. त्यांनी अनेक व्रत उपवास केले, नवस बोलले, साधुसंतांची सेवा केली, तरीही वर्षानुवर्ष त्यांची बुद्धी रिकामीच राहिली. दोघेही उदास राहतात आणि देवाचे ऐकत नाही की काय असे त्यांना वाटे. एक संध्याकाळी सावकार अंगणात उदास बसला होता आणि पत्नीच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. इतक्या दाराबाहेर कोणीतरी जोरात भोलेनाथ की जय असा जयघोष केला. सावकाराने दार उघडले तर तेथे एक तपस्वी साधू उभा होता. सावकाराने स्वतःला भाग्यवान समजून तत्परतेने त्यांच्या चरणांवर प्रणाम केले आणि आदराने त्यांना घरात आणले. पत्नीनेही संताला श्रद्धेने वंदन करून त्यांची पाणी फळांनी सेवा केली. संताने प्रेमाने आशीर्वाद दिला आणि पाहिले की घरमालक दाम्पत्य चिंतेत आहे. तेव्हा संताने कोमल स्वरात विचारले, काय झालं, तुम्ही एवढे चिंताग्रस्त का दिसत आहात? त्यावर सावकाराने हात जोडून आपली व्यथा सांगितली. आमच्याकडे सर्व काही आहे, पण संतान नसल्याने जीवनात आनंद नाही. आम्ही अनेक ठिकाणी नवस केले, व्रतपूजा केली, पण मुलगा काही झाला नाही. हे सांगताना दोघांच्याही डोळ्यात पाणी तरळले. संताने त्यांना धीर दिला आणि म्हणाले, निराश होऊ नका. येत्या श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी व्रत ठेवा. श्रद्धेने 16 सोमवार उपवास करून शिवशंकराची उपासना करा. नक्कीच भगवान शिव प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण करतील. असे सांगून संतांनी त्यांना आशीर्वाद दिला व पुढे निघून गेले. संताचे बोलणे अंधारात आशेचा किरण ठरले. सावकार आणि त्याच्या पत्नीने ठरवले की येत्या श्रावण मासपासून ते सोमवारचे व्रत अवश्य सुरू करतील. श्रावणचा पहिला सोमवार लागल्याबरोबर त्यांनी निष्ठेने व्रताची सुरुवात केली. दर सोमवार पहाटे स्नान करून ते शिवमंदिरात जात. शिवलिंगावर गंगाजल व दूध अर्पण करत आणि बेलपत्र व पुष्प वाहत. दिवसभर निर्जल किंवा फलाहार करून मनात सतत ओम नमः शिवाय जपत राहत. संध्याकाळी मंदिरात परत जाऊन शिवाजीची कथा ऐकत आणि आरतीत सहभागी होत.
त्यांनी एका पाठोपाठ 16 सोमवारचे उपवास पूर्ण केले. त्यांची भक्ती निस्वार्थ व अढळ होती. त्यांची श्रद्धा पाहून स्वर्गातील देवताही प्रसन्न झाले. कैलास पर्वतावर भगवान शिव आणि माता पार्वतीनेही त्या दाम्पत्याची तपश्चर्या अनुभवली. माता पार्वतीने शिवाला विनंती केली, प्रभू, कृपा करून या भक्त दाम्पत्याची मनोकामना पूर्ण करा. शिव म्हणाले, मला ठाऊक आहे हे भक्त किती श्रद्धाळू आहेत, पण त्यांच्या पूर्वजन्मीच्या कर्मामुळे त्यांच्या भाग्यात अपत्य सुख नाही. जरी त्यांना पुत्र देण्याचा वर दिला तरी तो मुलगा केवळ 18 वर्षांचे आयुष्य घेऊन येईल. हे ऐकताच पार्वतीने आग्रह केला, तुम्ही महाकाल आहात, भक्तासाठी भाग्य बदलू शकता. त्यांच्या निष्काम भक्तीच्या बदल्यात त्यांना कमीत कमी एक पुत्र तरी द्या. मग त्याचे आयुष्य 25 वर्षांचे असले तरी चालेल. अखेर देवीच्या विनंतीवर शिवशंकरांनी होकार दिला. त्यांनी सावकार दाम्पत्याला पुत्रप्राप्तीचा वर दिला, पण ठरवले की तो बालक फक्त 12 वर्ष जगतील. श्रावण मासातील शेवटच्या सोमवारचा उपवास पूर्ण झाल्यानंतर त्याच रात्री सावकाराला स्वप्न पडले. स्वप्नात त्यांना भगवान शंकर प्रसन्न होऊन प्रकट झाले आणि लवकरच पुत्र मिळेल असा आशीर्वाद दिला. पण त्याचबरोबर ते म्हणाले, त्या पुत्राचे आयुष्य फक्त 70 वर्षांचे असेल. हे ऐकताच स्वप्नात सावकार घाबरला आणि विनवू लागला, प्रभू, असा अन्याय करू नका. शिवाने समजावले, ही त्या बालकाच्या पूर्वजन्मीच्या कर्माची फळे आहे. धैर्यधर आणि येणाऱ्या मुलाला चांगले संस्कार व भरपूर प्रेम दे. असे सांगून शिव अंतर्धान पावले. सावकार जागा झाला तेव्हा त्याचे हृदय जोरात धडक देत होते, पण चेहऱ्यावर तेज होते. त्याने लगेच पत्नीला उठवून संपूर्ण स्वप्न सांगितले. पुत्र होणार ही वार्ता ऐकून पत्नी आनंदाने रडू लागली. जेव्हा तिने ऐकले की मुलाचे आयुष्य फक्त 12 वर्षांचे असेल, तेव्हा थोडी काळजी वाटली. पण दोघांनीही ते भगवंताची इच्छा मानून स्वीकारले. त्यांनी ठरवले की त्यांचा मुलगा कितीही वर्ष जगू दे, ते त्याला भरभरून प्रेम देतील आणि चांगला माणूस बनवतील. काही महिन्यांनी शिवाच्या कृपेने सावकाराच्या घरी एक सुंदर पुत्र जन्मला. त्यांच्या घरात आनंद कल्लोळ झाला आणि ओस पडलेल्या अंगणात मुलाच्या किलबिलाटाने चैतन्य आले. दाम्पत्याने मंदिरात जाऊन भोलेनाथाचे आभार मानले. तो मुलगा अत्यंत देखणा व बुद्धिमान वाढत होता. त्याच्या लाडक्या खेळांनी आणि गोड हसऱ्या चेहऱ्याने घर हसत खेळत राहिले. आईवडील मुलाचे वाढणे पाहून आनंदित असत. बघता बघता मुलगा 12 वर्षांचा झाला. 12वा वाढदिवस जसजसा जवळ येऊ लागला तसतसे सावकाराच्या मनाची काळजी वाढू लागली. 12 वर्ष पूर्ण होताच आपला लाडका आपल्याला सोडून जाईल की काय, अशी भीती त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. अखेर या संकटावर तोडगा काढण्यासाठी त्याने मुलाला काही काळ काशीला पाठवण्याचे ठरवले. बाबा विश्वनाथची कृपा व संत महात्म्यांचे आशीर्वाद मिळाले तर कदाचित अनिष्ट टळेल अशी त्याची भावना होती. योजनेप्रमाणे त्याने आपल्या मेव्हण्याला बोलावून सारं सांगितलं आणि त्याला विनंती केली की माझा मुलगा थोडा काळ तुझ्यासोबत काशीला राहू दे. त्याला चांगले शिक्षण दे आणि त्याची काळजी घे. आईला सुरुवातीला एकुलता मुलगा दूर पाठवायचा जीव नव्हता.
पण मुलाच्या भल्यासाठी ती राजी झाली. काही दिवसांनी मामा भाचा काशीच्या दिशेने रवाना झाले. सोबत जाताना वडिलांनी मामाला भरपूर पैसे दिले आणि सांगितले की वाटेत ज्या साधू संतांचा सहवास मिळेल त्यांचा मान राखा आणि जिथे कुठे शिवमंदिर दिसेल तिथे आवर्जून थांबून दर्शन घ्या. आईने डोळ्यातले अश्रू लपवत मुलाला मिठी मारली, शुभाशीर्वाद दिले आणि जड मनाने निरोप दिला. अशा प्रकारे आईवडिलांनी महादेवाच्या भरवशावर त्यांना पाठवले. प्रवासादरम्यान मामाने भाच्याने वडिलांचे सल्ले नीट पाळले. त्यांना वाटेत जेवढे शिवमंदिर लागले तिथे त्यांनी श्रद्धेने दर्शन घेतले. ज्या साधू संतांची भेट झाली त्यांना नम्रपणे प्रणाम करून त्यांची सेवा केली. गरिबांना अन्नदान दिले. अशा प्रकारे प्रवास करत असताना एके संध्याकाळी ते एका मोठ्या नगरात पोहोचले, जिथे सर्वत्र उत्सवाचा माहोल दिसत होता. शहरभर फुलांची आरास आणि रोषणाई झाली होती आणि वाद्यांचे मंगल स्वर घुमत होते. चौकशी करताच समजले की त्या रात्री त्या शहरात राजकुमारचा विवाह आहे आणि दूरवरच्या राज्यातून राजकुमार वरात घेऊन आला आहे. मामाभाच्याने विचार केला की आजची रात्र येथेच विसावल्या. ते धर्मशाळाकडे निघाले होते. तेवढ्यात राजाचे काही सैनिक समोर आले आणि म्हणाले, महाराजांनी तुम्हा दोघांना तत्काळ राजवाड्यात बोलावले आहे. ही अनपेक्षित घटना पाहून ते गोंधळले. पण राजाची आज्ञा टाळता येत नसल्याने ते राजवाड्यात गेले. राजा आणि त्याचे मंत्री चिंतेत होते, कारण ज्याच्याशी राजकुमाराचे लग्न ठरलेला राजकुमार एका डोळ्याने आंधळा निघाला आणि त्याच्या कुटुंबाने ही गोष्ट लपवली होती. लग्नाच्या प्रसंगी सत्य उघड होताच राजा घाबरला की आता लग्न मोडल्यास अपमान आणि बदनामी होईल. या संकटातून मार्ग काढण्यासाठी राजाने आणि मंत्र्यांनी ठरवले की लग्नाच्या वेळी काहीच गडबड होऊ नये म्हणून कोणाला तरी तरुणाला तात्पुरता दुल्हा बनून मंडपात बसवायचे. विधी पूर्ण झाल्यावर त्याला भरपूर बक्षीस देऊन पाठवून द्यायचे आणि खऱ्या राजकुमाराला वरातीसोबत परत पाठवायचे. पण त्यासाठी असा तरुण हवा जो देखणा, कुलीन आणि संशय येणार नाही असा असावा. तेव्हा राजाने सावकार पुत्राच्या देखण्या व्यक्तिमत्वाला धरून त्याला तात्पुरता वर बनवण्याचा निर्णय घेतला. त्याने अत्यंत नम्रतेने मामा भाच्याला संपूर्ण प्रसंग सांगितला आणि विनंती केली, कृपा करून काही काळासाठी तुम्ही वर बसून या लग्न सोहळ्यात बसा. विधी पार पडल्यानंतर आम्ही तुम्हाला मनासारखे धन सन्मान देऊन रवाना करू. हा प्रस्ताव ऐकून मामा आणि भाचा दोघेही चकित झाले. त्यांच्या मनात दुविधा होती, पण राजाला नकार देणे अशक्य होते. अखेर त्यांनी नम्रपणे होकार दिला. थोड्याच वेळात सावकार पुत्राला राजेशाही पोशाख घालण्यात आला. त्याच्या डोक्यावर सुंदर पागोटे ठेवण्यात आले आणि चेहराही बांधण्यात आला. पाहता पाहता तो खरोखरच राजकुमारसारखा दिसू लागला. त्याला विवाह मंडपात वराच्या जागी आदराने बसवण्यात आले. राजकुमारी देखील लवकरच गोंगाट घालून शेजारी येऊन बसली. मात्र त्या मुलाच्या हृदयात प्रचंड अस्वस्थता होती. फसवणुकीचा भाग होणे त्याला पटत नव्हते. पण आता त्याच्या हातात काहीच नव्हते. मंत्रोच्चार झाले आणि विवाहविधी सुरू झाला.
राजकुमारीने आणि सावकारपुत्राने एकमेकांच्या गळ्यात हार घातले. 7 फेरे घेऊन मंत्रांच्या साक्षीने त्यांचा विवाह पूर्ण झाला. पण आतून सावकारपुत्र व्याकुळ झाला होता. नकळत का होईना पण राजकुमारीची फसवणूक झाली आहे, हे चूक आहे असं त्याला वाटत होते. त्याने मनातल्या मनात भोलेनाथ याला प्रार्थना केली की या कटाचा भांडाफोड कर. लग्न समारंभ झाल्यावर सावकार पुत्राने संधी मिळताच राजकुमारीच्या ओढणीवर गुपचूप एक संदेश लिहिला, ज्यात या लग्नातील फसवणुकीचा संपूर्ण खुलासा होता. मग तो लगेच मामासोबत त्या रात्रीच तिथून निघून गेला. नंतर राजकुमारीला तिच्या ओढणीवरील मजकूर दिसला आणि खरा प्रकार कळला. तिने संतप्त होऊन हा विवाह थांबवला. राजाने रागावून वरात वधूला परत पाठवली. राजकुमारीचा विवाह अज्ञात तरुणाशी झालेला असल्याने ती खूप व्यथित झाली. तिने ठरवले की खरा पती परत येईपर्यंत दर सोमवार शिवाचे व्रत करून प्रार्थना करत राहील. शेवटी ते दोघे काशीला पोचले. त्यांनी गंगास्नान करून काशी विश्वनाथाचे दर्शन घेतले. त्या पवित्र नगरीत त्यांच्या मनाला अपार शांतता मिळाली. मामाने भाच्याला काशीच्या गुरुकुलात दाखल केले. हुशार असल्याने तो चांगले शिक्षण घेत होता. तो रोज संध्याकाळी विश्वनाथ मंदिरात जात असे आणि मामा गंगास्नान व साधुसंत सेवा दानधर्म यात रमून गेला. अशा रीतीने काही वर्ष सुखाने गेले. हळूहळू 12व्या वर्षाचा दिवस जवळ आला तसा मामाची काळजी वाढली. काही अनिष्ट घडू नये म्हणून त्याने मुलाच्या 12व्या वाढदिवशी गंगा तीरावर एक मोठा यज्ञ आयोजित केला. दूरदूरून पंडिताला बोलावून हवन केले आणि भोलेनाथ याला प्रार्थना केली की या बालकाची रक्षा व्हावी. त्या दिवशी मुलानेही उपवास केला होता आणि सकाळपासून हवनकुंड समोर बसला होता. तासनतास उपाशी बसून त्याला थकवा आला. यज्ञ पूर्ण होईपर्यंत दुपार होत आली होती. पूजा संपताच त्याला प्रचंड झोप आली. त्याने मामाची परवानगी घेऊन जवळच्या शिवमंदिरात जाऊन विसावला आणि चटाईवर पडताच झोप लागली. दुर्दैवाने 16 वर्ष पूर्ण होताच झोपेतच त्याचा श्वासोच्छवास थांबला आणि तो शांतपणे निघून गेला. थोड्या वेळाने मामा त्याला पाहायला आले तेव्हा त्याचा भाचा निर्जीव पडलेला पाहून त्यांची अवस्था गंभीर झाली. मुलाचे शरीर गार पडले होते हे पाहून ते हंबरडा फोडून भाच्याला कवटाळून रडू लागले. ओसाड मंदिरात त्यांचा हंबरडा घुमला. ते रडता रडता शिवाला हाक मारत होते, हे महादेवा, आम्ही इतके उपवास पूजा केली तरी आमचा भाचा सोडून गेला. प्रभू कृपा करून त्याला पुन्हा जीव द्या, नाही तर त्याच्या आई-वडिलांचे काही होईल. अशी हाक त्याने मारली. ही आर्त विनवणी कैलासावर भोलेनाथने ऐकली. त्याचवेळी भगवान शंकर माता पार्वती समवेत आकाशातून जात होते. पृथ्वीवरील त्या विकल्पाने पार्वती मातेचे काळीज पिळवटून आले. शिवाने ध्यान करून परिस्थिती जाणली आणि पार्वतीला म्हणाले, ही हाक त्या सावकाराच्या मुलाच्या मामाची आहे. नियतीनुसार त्या मुलाचे आयुष्य संपले आहे. पार्वतीने आठवण करून दिली, प्रभू, हा तोच मुलगा आहे ज्यासाठी आपण त्याच्या आईवडिलांना वरदान दिले होते. त्याची पत्नी आणि आई दोघेही त्याच्यासाठी कित्येक वर्ष उपवास व प्रार्थना करत आहेत. इतक्या भक्तांचे दुःख मी पाहू शकत नाही. कृपा करून त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबवा. पार्वतीची विनंती ऐकून शिवाचे हृदय वितळले.
आपल्या भक्तांचे अश्रू पाहून त्यांनी ठरवले की आता ते त्यांचे दुःख नाहीसे करतील. क्षणात शिव अदृश्य रूपात त्या मंदिरात प्रकट झाले, जिथे मुलाचे शरीर होते. शिवलिंगातून तेजस्वी प्रकाश बाहेर पडला आणि त्या मुलाच्या देहावर पडताच चमत्कार झाला. मुलाने हळूच डोळे उघडले. त्याचे श्वास परत आले. हा चमत्कार पाहताच मामा आनंदाने हर हर महादेव असा जयघोष करू लागले. त्यांनी जिवंत झालेल्या भाच्याला मिठी मारली आणि देवाचे आभार मानले. भोलेनाथांच्या कृपेने सावकाराचा मुलगा पुन्हा जिवंत झाला आणि शिवशंकराच्या आशीर्वादाने त्याला दीर्घायुष्य मिळाले. त्यानंतर त्याने काशीमध्ये आपले शिक्षण पूर्ण केले. काही वर्षांनी त्याने काशीला निरोप घेऊन आपल्या गावी प्रयाण केले. परतीच्या वाटेवर ते पुन्हा त्या राजकुमारीच्या शहरात आले. आता बराच काळ लोटला असला तरी राजकुमारीने आशा सोडली नव्हती. ती दर सोमवारी व्रत व शिवपूजा करत होती. योगायोगाने जेव्हा ते शहरात पोहोचले तो वार सोमवार होता. संध्याकाळी सावकार पुत्र शिवमंदिरात दर्शनाला गेला. तिथे एका कोपऱ्यात डोळे मिटून ध्यानात तल्लीन उभ्या असलेल्या तरुणीकडे त्याची नजर गेली. ती राजकुमारी होती. दोघेही एकमेकांना पाहून स्तब्ध झाले. क्षणात राजकुमारीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ती धावत आली आणि आदराने त्याच्या पायांना स्पर्श केला. तरुणाने तिला उठवले आणि प्रेमाने म्हणाला, महादेवाच्या कृपेने आज आपण पुन्हा भेटलो आहोत. दोघेही आनंदाने रडू लागले. राजकुमारीची वर्षानुवर्षांची तपश्चर्या फळाला आली. तिचा खरा पती तिला पुन्हा मिळाला होता. दोघांनी शिवलिंगाच्या समोर हात जोडून भगवान शिवाचे आभार मानले. महाराजांना ही बातमी कळताच त्यांनी आनंदाने त्या तरुणाला स्वीकारले आणि लवकरच मोठ्या थाटामाटात राजकुमारी व सावकारपुत्राचा पुनर्विवाह पार पडला. संपूर्ण राज्यात जल्लोष साजरा झाला. विवाहानंतर राजकुमारी आपल्या पतीसमवेत सासरी सावकाराच्या घरी रवाना झाली. इकडे सावकार आणि त्याची पत्नी आपल्या गावात मुलाची वाट पाहत होते. त्यांनी दर सोमवार शिवउपासना चालू ठेवली होती. शेवटी त्यांना कळाले की त्यांचा मुलगा सूनसोबत परत येतो आहे. संपूर्ण गावात आनंद पसरला. सावकाराच्या घराला फुलांनी सजवण्यात आले आणि स्वागताची तयारी झाली. सायंकाळी त्यांचा रथ अंगणात येऊन थांबताच आई-वडील आनंदाने धावले आणि मुलाला बिलगले. आईने आपल्या लाडक्या मुलाचा ललाट केस केला आणि देवाचे आभार मानून आनंदाश्रू वाहिले. वडिलांच्याही डोळ्यात पाणी उभे राहिले. त्यांनी नव्या सुनेचे स्वागत केले. तिने वाकून नमस्कार केला तेव्हा सासू सासऱ्यांनी तिला प्रेमाने आशीर्वाद दिला. सुनेने आगमनाने त्यांचा अपुरा परिवार पुन्हा पूर्ण झाला आणि महादेवाचे त्यांनी मनपूर्वक आभार मानले. त्या रात्री गावाच्या शिवमंदिरात भजन, कीर्तन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला गेला. भोलेनाथांची विशेष आरती करून सर्वांना प्रसाद वाटला गेला. त्याच रात्री सावकाराला स्वप्नात महादेव प्रकट झाले.
ते म्हणाले, सोमवारच्या व्रत आणि अतूट श्रद्धेच्या फलस्वरूप मी तुझ्या मुलाला मृत्यूपाशातून परत आणून दीर्घायुष्य दिले आणि आता जो भक्त श्रद्धेने श्रावण सोमवारचे व्रत करील आणि ही कथा ऐकेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याच्या आयुष्यात समृद्धी व शांती नांदेल आणि त्याच्यावर कोणतेही अचानक संकट येणार नाही. सकाळी सावकाराने आनंदाने हे स्वप्न सर्वांना सांगितले आणि संपूर्ण गावाने हर हर महादेवचा जयघोष करून भोलेनाथाचे आभार मानले. तर मित्रांनो, श्रावण सोमवारच्या या पवित्र कथेतून आपण शिकतो की भगवान शंकर सत्य भक्ती कधीही वाया जाऊ देत नाहीत. भोलेनाथांनी भक्तांच्या हाकेला ओ देऊन अशक्य ते शक्य करून दाखवले. एका निसंतान दाम्पत्याला पुत्रसुख दिले, मेलेल्या बालकाला जीवदान दिले आणि विभक्त दाम्पत्याला पुनर्मिलन दिले. जे भक्त श्रद्धेने सोमवारचे व्रत ठेवून ही कथा ऐकतात, महादेव त्यांची सर्व इच्छा पूर्ती करतात आणि त्यांच्यावर सदैव कृपा करतात. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. तुमचे मित्र आणि कुटुंबियांसोबत ही शेअर करा, म्हणजे भोलेनाथची महिमा सर्वत्र पसरू दे. अशाच नव्या भक्तिमय कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.